स्वतःच आपण आपलं क्रिटिक व्हावं लागतं ना कधी कधी, की लोक सांगण्याच्या पेक्षा आपण आधी आपल्याला काय चुकीचं दिसलंय की ह्या सीनमध्ये चुकलंय, स्वतःची क्रिटिक किती आहेस तू?
हो. आमचे ते डिरेक्टर Swarajya Rakshak Sambhaji या मालिकेचे दादू आणि कार्तिक केंडे दोघंही, त्यांनी खूप शिकवलं.
हम्म. हम्म.
म्हणजे लिटरली शेवटचा जो सिक्वेन्स होता ना सती जाण्याचा, त्या सिक्वेन्सला तर मला कळतच नव्हतं.
हम्म.
कारण मी त्यांना म्हटलं होतं की मला आधी स्क्रिप्ट मिळेल का थोडंसं वाचायला, कारण फक्त मी आणि डॉक्टर अमोल कोल्हे आम्ही दोघंच बोलत होतो त्यात.
हम्म.
तर माझं असं म्हणणं होतं की मा- मी कुठे अ, माझ्यामुळे वेळ वाया नको जायला.
हम्म.
कारण ना आम्हाला आधीच सांगितलं होतं की नॉर्मल आपल्या पणत्या लावलेल्या असायच्या तिथे पा बॅकग्राऊंडला, तर ते त्या तेवत असतात. त्यातलं जर तेल कमी झालं ना, तर एखादी जरी पणती विझली किंवा काही झालं ना, तर आपल्याला परत करावं लागेल.
हम्म. ते परत शूट करावं.
त्यामुळे बारकाईने इतके बारीक बारीक गोष्टी तिथे महत्त्वाच्या होत्या. आणि ट्रॉलीवरचे शॉट्स, वन शॉट्स असे इतके होते ना की कोरिओग्राफ्ड सीन्स असायचे सगळे ते.
हम्म.
तर त्यामुळे इतकं परफेक्शन लागायचं, तर त्यात माझ्यामुळे काही चुकायला नको किंवा काही व्हायला नको, म्हणून मी त्या पर्टिक्युलरली त्या सिक्वेन्ससाठी त्यांना म्हटलं की जर मला खूप बोलायचं असेल ना, तर मला प्लीज आधी सीन द्या की मी काहीतरी अभ्यास करेन त्याचा.
हम्म. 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 हम्म.
तर मला दोन दिवसापैकी एकाच दिवसाची स्क्रिप्ट मिळाली होती, दुसऱ्या दिवशीची स्क्रिप्ट मिळाली नाही.
हम्म.
आणि पहिल्या दिवसाची मिळाली ती मी आदल्या दिवशी वाचली, तीन वेळा वाचली, चार वेळा वाचली, पण तरीसुद्धा ना माझ्या डोळ्यातनं सतत पाणीच येत होतं.
हम्म.
आणि दादूंना म्हटलं मी की दादू मला मला रडायलाच येत आहे, कारण ते इमोशनल डायलॉग्सच इतके होते ना की ते वाचल्यानंतरच डायलॉग, म्हणजे कोणाचे ऐकल्यावरती पण पाणी येईल असे ते डायलॉग्स होते. तर मग अ, तर दादू म्हणाले की आपल्याला रडायचं नाहीये, प्रेक्षक रडले पाहिजेत, तर तू अजिबात एक थेंब पण पाणी नकोय मला तुझ्या डोळ्यात.
हम्म. हम्म.
तर मग मी म्हटलं काय करू, मला काहीच कळत नाही, पण असे इमोशनल डायलॉग्स आहेत की रडूच येत आहे. तर मग त्यांनी मला फक्त एक एक गाईड केलं की महाराज गेलेत ना, तुला त्याचं दुःख झालंय, मग तू जर महाराजांकडे जर गेलीस तर तुला किती आनंद होईल. आत्ता तुझ्या समोर जर ते परत तुला दिसतायत आणि तू आयुष्य पुढचं अख्खं आयुष्य त्यांच्याबरोबर काढणार आहेस, तर तुला किती आनंद होईल. तर ते स्वप्नवत डोळे हवेत मला. आणि एवढंसं त्यांनी सांगितलं आणि मला ते इतकं क्लिक झालं आणि मला अक्षरशः म्हणजे मलाही तेव्हा असं वाटलं की इतकं म्हणजे डिरेक्टरचं किती महत्त्व असतं, त्यांच्याशिवाय काहीच नाही होऊ शकत.
वॉव! काटे आले अंगावर.
म्हणजे एक नुसता आर्टिस्ट किंवा नुसता स्क्रिप्ट रायटर किंवा कोणीही काही करू शकत नाही, ते टीमवर्क असतं.
हम्म.
हे मला त्या दिवशी कळलं की, अ, आम्ही अभिनय करतो ग, सगळेच कलाकार अभिनय करतात, पण हे सांगणं किती महत्त्वाचं असतं. कदाचित मी वेगळं के-, करून गेले असते, रडून तो सीन केला असता, पण ते दादूनी सांगितलं म्हणून ते माझ्याकडनं त्या पद्धतीने झालं.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे हे सगळं क्रेडिट मी अख्ख्या टीमला देते.
येस.
त्याच्यामुळे <laughs> त्या आठवणी आहेत सगळ्या.